प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम महत्वाचा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये महसूल खात्याने जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी उद्या सभागृहात निवेदन करणार आहे जिवंत सातबारा म्हणजे व्यक्ती मृत पावलेले आहेत आणि अजूनही सातबारा अभिलेखामध्ये त्यांचे नाव आहेत वारसाची नावं चढवल्या गेले नाही त्यामुळं वारसांना तहसील कार्यालयामध्ये सर्कल कार्यालयामध्ये तलाठी कार्यालयामध्ये पायपीट करावी लागत त्यामुळे महसूल विभाग आता कॅम्प लावून टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये तीन महिन्याच्या आतमध्ये तीन महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिवंत सातबारा म्हणजे मृत व्यक्तीचे नाव कमी करून त्यांच्या वारसाचे नाव हे अभिलेखामध्ये सातबारामध्ये आणण्याचा एक बाउंड कार्यक्रम आम्ही करतो आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुक्यामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला आहे आमच्या श्वेता महल्ले तिथल्या आमदार आणि तिथल्या तहसीलदारनी हा केलेला आहे आणि तो प्रायोगिक तत्वावर झाला होता आता राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मृत व्यक्तीचे नाव कमी करून जिवंत आणि वारसाचे नाव आपण आता सातबारामध्ये आणतो आहे जिवंत सातबारा मोहीम ही महाराष्ट्रामध्ये सुरू होते आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये सर्व अभिलेख हे जिवंत व्यक्तीच्या नावाने असणार आहे सर विशेषतः सातबाऱ्यासाठी वर्ष वर्ष भरायचा कालावधी लागत होता आणि अंडरटेबल पण पैसे द्यायला लागायचे ही आर्थिक हो आता राज्यातल्या कुठल्याही वारसांना त्यांचे नाव जेवण्याकरता पायपीट करावी लागणार नाही हेलपाटे मारावे लागणार नाही महसूल खात स्वतः पुढाकार घेऊन जिवंत सातबारा मोहीम करणार आहे सर यामध्ये लगेच फेरफार देखील ओढलं जाणार तो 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 नाव चढणार असल्यामुळे फेरफारच आहे त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मृत व्यक्तीचे नाव आता सातबारावर राहणार नाही अभिलेखामध्ये राहणार नाही अशी आम्ही जिवंत सातबारा मोहीम या राज्यात सुरू केलेली आहे एक तालुका पूर्ण झालेला आहे आणि आता तो प्रायोगिक तत्वावर चिखली तालुका आम्ही केला आता संपूर्ण राज्य आम्ही करतोय आघाडीची आता बैठक झालेली आहे अंतिम आठवड्या प्रस्तावावरती सरकारला घेण्याची तयारी केली विशेषतः शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उद्या विरोधक आक्रमक होणार आहे नाही ते अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे त्यांनी त्यांच्यात काय मांडावं त्यांचा अधिकार आहे कुठला प्रश्न मांडला पाहिजे मला वाटतं सरकार तयार आहे विरोधी पक्षानं कुठलाही प्रस्ताव आणला तरी आमच्या सरकारने एवढं चांगलं काम केलं आहे देवेंद्र फडणवीसचं सरकार आमचं सरकार हे गतीशील आणि पारदर्शक सरकार आहे आणि त्यामुळं कुठलाही प्रस्ताव आणला तरी सरकार आमचे मुख्यमंत्री याचा महाराष्ट्राच्या जनतेचं समाधान करतील चौदा कोटी जनतेचं समाधान करतील आज आपण कॅबिनेटमध्ये कल्याण डोंबिओच्या पासष्ट इमारती ज्यामध्ये त्या इमारती तोडण्याकरता उच्च न्यायालयाचे काही आदेश आहेत परंतु माननीय उच्च न्यायालयाला आम्ही त्या ठिकाणी काही वेळ मागणार आहे आणि त्या ठिकाणी जे तीन हजार लोक राहतात आहेत त्या जा तीन हजार लोकांची काही चूक नाही आहे विकणाऱ्याने विकून चालले गेले काही रेरा ऍक्ट मध्ये त्या ठिकाणी फसल्या गेल्या आहेत काही विकासकांनी त्यांना फसवलेला आहे त्यामुळं कल्याण डोंबिवलीच्या तीन हजारच्या वर घर मालकांना त्या ठिकाणी त्यांचं घर तुटू नये याकरता रवींद्र चव्हाण जी आमचे कार्याध्यक्ष यांनी हा प्रश्न मांडला होता काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खातं महसूल खातं आणि त्या ठिकाणी आमचं या ठिकाणी अजून तिसरं महत्वाचं खातं जे आहे तीन खात्याची बैठक होणार आहे वन खात या तीन खात्याची बैठक होणार आहे आणि त्या त्या हजार परिवारांना कसं प्रोटेक्शन मिळेल याची काळजी सरकार करणार करणारगाव कनेक्शन सुद्धा मध्ये जो ज्या पद्धतीच घटना घडलेली आहे त्यात मी स्वतः नागपूरमध्ये जाऊन आलो आहे खरच घटना फार भयंकर आहे पोलिसांना ज्या पद्धतीनं मारहाण झाली आहे डीसी पीला कुराड मारलेली आहे आमच्या महिला भगिनीची खेडखाड करण्यात आलेली आहे ज्या पद्धतीचं प्लॅनिंग करण्यात आलं ते प्लॅनिंग या ठिकाणी एक मास्टर माइंड पुडचरीच्या पाठीमागे होता आता पोलिसांनी सर्वांना पकडलेला आहे अजून अंतिम व्यक्ती शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने इन्फ्लुएन्सरनी हे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला त्यांना आम्ही शोधतोय आणि जे त्या ठिकाणी दोषी आहेत त्यांना देशद्रोहाचा आणि इतर अजून घटना इतर अजून खटले आम्ही दाखल करण्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि पोलीस पूर्ण इन्क्वायरी करताय पोलीस चौकशी करताय आणि जे जे लोक काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं आहे या घटनेमध्ये जे जे दोषी असतील त्या कुणालाही सोडणार नाही आणि आमची सर्वांचा प्रयत्न आहे की या घटनेतला कुणी आरोपी सुटू नये जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही याचं काळजी सरकार प्रकरण आहेत त्यांनी कुठेतरी ते निलंबित झालेले पोलीस आहेत त्यांच्यासोबत माहिती केल्याचा दावा जितेंद्र आव्हाडांनी केले नाही याबद्दलची फार माहिती मला नाही मी माहिती खूप